मित्रो नमस्कार, एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मित्रो, आजचा व्हिडिओ आपण अशा एका विषयावर घेणार आहोत की प्रत्येकाचं काही ना काही स्वप्न असतं. तसंच यूट्यूबमध्ये आपलं चॅनल काढावं आणि ते चालावं, खूप चांगला त्याला रिस्पॉन्स मिळावा, असं प्रत्येकाचं स्वप्न असतं. तर खूप वेळा असं होतं की चॅनल काढण्याचा उत्साह असतो, पण ते चॅनल लवकर मॉनिटराईज होत नाही आणि मग कंटाळून माणूस ते चॅनल बंद करून टाकतो. हे सगळं का होतं, त्याच्यात कोणत्या डिफिकल्टीज येतात, इथपासून ते चॅनलसाठी कोणते विषय असावेत जे इझी चालतात आणि तरीही तुमच्या आवडीचेही विषय तुम्ही घेऊ शकता, पण ते चालण्यासाठी काय केलं पाहिजे, या गोष्टी आपण आजच्या व्हिडिओतून पाहणार आहोत. तर ज्यांना youtube channel काढायचं आहे त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप न करता. तर मित्रांनो, काही सब्जेक्ट असे आहेत की जे खूप चालतात आपल्या भारतामध्ये. त्यातलं एक सब्जेक्ट आहे पर्यटन. म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणी तुम्ही जाता, त्या ठिकाणची व्हिडिओसहित माहिती देणं हे एक गोष्ट चालू शकते. मग त्याच्यात नैसर्गिकही असते, बरं, निसर्ग सौंदर्य दाखवणं, तिथले पर्यटन स्थळं दाखवणं, त्या पर्यटन स्थळाबद्दल विशेष माहिती देणं, हे चॅनल एक हुकमी चालू शकतं. पण त्याच्यात एकतर तुमचं व्हिडिओ शूटिंग चांगलं असलं पाहिजे आणि त्याच्यात व्हिडिओ एडिटर थोडाफार प्रमाणात त्याला लागतो, एक त्याच्यात हे आहे. पण तुम्ही जर व्यवस्थित व्हिडिओ बनवला तर व्हिडिओ एडिटरची गरज नाही. पण तुम्ही जर व्हिडिओ बनवण्यामध्ये कच्चे असाल थोडेफार तर व्हिडिओ एडिटर त्याला लागतो. दुसरा एक चालणारा चॅनलचा विषय म्हणजे गाण्यांची चॅनल, जी नवनवीन गाणी येतात, जी नवीन नवीन गाणी तयार करतात हल्ली. हा चॅनल सहसा कोणी जे खूप वेळ ज्यांच्याकडे आहे किंवा ज्यांना सध्या ते शिकता आहेत वगैरे अशी मुलं किंवा तरुण मंडळी ह्याच्यात काम करू शकतात. ज्यांना फुल टाईम वेळ आहे, ज्यांच्याकडे त्याची कला आहे, ते लोकं करू शकतात. म्हणजे ते करण्यासाठी एक तर तुमच्या अवतीभोवती हे असलं पाहिजे, तुमच्याकडे अशी मंडळी की जी व्हिडिओमध्ये काम करू शकतील, नाचगाणं करू शकतील, ती पाहिजे. म्युझिशियन पाहिजे तुमच्याकडे व्यवस्थित, तुमच्याकडे गायक पाहिजे आणि तुमच्याकडे व्यवस्थित हा सुद्धा पाहिजे, गाणं लिहिणारा पाहिजे. वेगवेगळ्या ठिकाणी त्याची शूटिंग होतात, त्यामुळे त्याच्यात व्हिडिओ एडिटर लागतोच, परत ही कलाकार मंडळीसुद्धा त्याच्यात लागतात. पण हा एक पर्याय असा आहे ज्यांना youtuber बनायचं आहे त्यांच्यासाठी की ते सक्सेसफुल होणारं हा विषय आहे चॅनलवर. तिसरा एक आणि महत्त्वाचं म्हणजे कमी खर्चामध्ये हुकमी चालणारा चॅनेलचा विषय म्हणजे खाद्यपदार्थ तयार करणं.
हा चॅनल एकदम हुकमी चालतो आणि ग्रामीण भागातील मंडळीसुद्धा, म्हणजे लेडीज असेल, पुरुष असेल, हाही चॅनल काढू शकतात. त्याला फार व्हिडिओ एडिटरची गरज नाही. व्हिडिओ शूटिंग मगाशी मी करताना तुम्हाला म्हटलं, व्हिडिओ एडिटर तर प्रत्येक गोष्टीत अलीकडे लागायला लागला आहे. पण तुम्ही जर व्यवस्थित चॅनल म्हणजे जर व्यवस्थित जर व्हिडिओ शूटिंग केला तर व्हिडिओ एडिटरची काहीच गरज लागत नाही. कारण आपण कसं होतं, प्रत्येक वेळी व्हिडिओ एडिटर बनवा घ्या, मग तुमच्या घरात नसेल तर तो बाहेरून घ्या, तिथून एडिट करा, म्हणजे तुम्हाला सगळीकडे पैसा लागतो. आणि आपल्याला कसं असतं की बिनभांडवली धंदा जेवढा सुरू करता येईल तेवढा तो चांगला राहतो. म्हणजे आपल्याला निदान असं तर वाटतं की चला एवढा खर्च केला आणि ते चॅनल चालला नाही, तर असं वाईट वाटायला नको. त्याच्यासाठी हा एक पर्याय असा आहे की व्हिडिओ एडिटर आपल्याला लागणार नाही याची काळजी घेऊन मी तुम्हाला सांगतो आहे की व्यवस्थित जर बनवलं तुम्ही, म्हणजे दोन माणसं लागतील घरात आणि घरात प्रत्येकाचे दोन माणसं तर असतात, त्याचा व्हिडिओ शूट करता येतो, तर खाद्यपदार्थाचे चॅनल हे हुकमी चालतात. आता ते चालण्यासाठी कोणती काळजी घ्यावी तर ते तुम्हाला सांगतो. विशेष करून तुम्ही घरी पदार्थ बनवण्यापेक्षा एखाद्या शेतावर जाऊन पदार्थ बनवले तर ते उत्तमरित्या बघितले जातात. हे कारण घरी बनवलेलेही चालू शकतात, पण ते बनवताना एक खूप स्पेस तिथे ओपन स्पेसमध्ये बनवलेले खूप इझी चालतात, तिथे शूटिंगलाही चांगला वाव मिळतो तुम्हाला. तिसरी गोष्ट म्हणजे जेव्हा तुम्ही खाद्यपदार्थांचे चॅनल बनवता त्यावेळी तुम्ही बोलके असला पाहिजे. म्हणजे तुम्ही आता उदाहरण सांगतो मी, कांदा भजी बनवताय, ती कांदा भजी जी आता त्या कांदा भजीला खेकडा भजीसुद्धा म्हणतात, जी कोकणा परिसरात बनवली जाते. ती खेकडा भजी अशी राहते की ती नुसती कांद्यामध्ये थोडं मीठ टाकायचं, कांदा उभा चिरून आणि त्याच्यामध्ये मीठ टाकल्यावर त्याला पाणी सुटतं आणि त्या पाण्यातच पीठ भिजवायचं जेवढं राहील तेवढं, आणि ती भजी करायची असते, ती खेकडा भजी होते. तर अशी भजी तयार करण्याची तुम्ही रेसिपी जर करताय तर समजा, तर ती रेसिपी करताना तुम्ही ज्या गोष्टी दाखवताय म्हणजे कांदा चिरताना दाखवताय, ते थोडे थोडे अर्ध्या अर्ध्या मिनटाचा तो शॉट दाखवायचा. त्यावेळी उरलेला कांदा चिरून होईपर्यंत व्हिडिओ पॉज करून ठेवायचा. असं करून तुम्ही शूटिंग करायचं. आणि भजी बनवताना आता मधी वेळ असा असतो की बाबा तुम्हाला वेळ असतो कुठे की आता काय बोलायचं, तर तिथे तुम्ही बोललं पाहिजे काही ना काही. मग तुम्ही भर अवांतर माहिती द्या, तुमच्याबद्दल माहिती द्या. त्यावेळी ज्यावेळी तुम्हाला कृती करताय आणि त्या कृतीला वेळ लागतो तिथे, तर ते अवांतर माहिती देऊन श्रोत्यांना प्रेक्षकांना गुंगवून ठेवलं पाहिजे तुमच्या ह्याच्यामध्ये. आणि विशेष करून त्याच्यामध्ये जर तुमच्या बोलण्यामध्ये जर खुसखुशीतपणा असेल, खुसखुशीतपणा म्हणण्यापेक्षा ग्रामीण ढंगाची तुमची बोली असेल तर खाद्यपदार्थांना ते जास्त सूट करते. कारण खाद्यपदार्थ जो ऐकणारा बघणारा जो प्रेक्षक वर्ग आहे तो बऱ्यापैकी खवय्या माणूस आहे. त्याला त्याची नाडी जर तुम्ही ओळखायला शिकलेत, म्हणजे त्याला कसं लागतं, एक थालीपीठ तुम्ही बनवता तर खमंग थालीपीठ एकदम कुरकुरीत खुसखुशीत होतं छान, असे जे काही ग्रामीण शब्द तुम्ही वापरलात तर मग ते लोकं जास्त बघतात, त्याला हे येतं. आता हे झालं कुकिंगचं चॅनल. एक शैक्षणिक चॅनल पण चालू शकतात, पण ते तुमच्यावर डिपेंड आहे की तुम्ही त्या गोष्टी कशा हँडल करता. कुठला चॅनल शैक्षणिक म्हणजे कुठला चॅनल तुम्ही बनवता शैक्षणिकमध्ये, त्याच्यावर डिपेंड आहे. त्याला एक प्रतिसाद मिळेलच असं फार कमी असतं शक्यता. असं नाही की असं शेवटी सगळ्या सगळ्या प्रकारचे चॅनल चालतात, ते तुमच्यावर डिपेंड करतात. पण मी हुकमी चालणारीच फक्त मी बोलतो आहे. एक महत्त्वाचं म्हणजे राजकीय चॅनल चालतात. राजकारणावर तुम्ही भाष्य जे करता ते चॅनल खूप चालतात, कारण सध्याच्या लोकांना कसं असतं, हवं असतं तुम्ही खरं बोलताय किती याच्यापेक्षा तुम्ही त्यांच्या मनातलं किती बोलताय हे महत्त्वाचं. म्हणजे मी समजा अमुक एका माणसाचा समर्थक आहे, तर त्याचा तुम्ही उदोउदो केलात का चॅनलवर आपल्या तुमच्या ह्याच्यामधून, तर मी तुमचा फुल व्हिडिओ बघणार, फुल, नाही तर मी स्किप करणार, तो नंतर बंदच करून टाकणार बघणार. अशी लोकांची ट्रॅजेडी आहे. त्यामुळे तुम्ही राजकारणावर बोलताना सुद्धा विषय कुठले तुम्ही हँडल करता हे महत्त्वाचं, आणि ते तुम्ही किती पटवून देता लोकांना ते महत्त्वाचं. ज्यांचे लोकं जास्त राहतात, ज्या नेत्याचे तुम्ही एक अमुक एका नेत्यावर बोलताय, त्याच्या बाजूनं कसा का लंगडं समर्थन करेना, त्याचे भक्त मंडळी खूप झालेले आहेत राजकारणात. प्रत्येक माणूस कोणता ना कोणता माणसाशी जोडलेला असतो आणि तो भक्तच होतो त्याचा, नुसता जोडलेला नसतो कार्यकर्ता म्हणून. तर ती लोकं बघत राहतात. आता हे सगळे मी तुम्हाला काही चॅनलचे विषय सांगितले. तर हे चॅनलचे विषय सांगितल्यानंतर फक्त हे विषय केले, लोड केला व्हिडिओ की तो चालतो का, तर असं अजिबात नाही. महत्त्वाचं म्हणजे चॅनलमध्ये थंबनेल हा महत्त्वाचा असतो. आता थंबनेल बनवता, थंबनेल म्हणजे जी सुरुवातीला तुम्ही चॅनलला जेव्हा यूट्यूबवर हे बघता, यूट्यूब जेव्हा व्हिडिओ पुढे वर वर सरकवता, तेव्हा पहिल्यांदा जो प्रत्येक व्हिडिओमध्ये पहिल्यांदा जी एक इमेज दिसते त्याला थंबनेल म्हणतात, पोस्टर थोडक्यात. ते पोस्टर बघून मग लोकं ठरवतात की आतमध्ये बघायचं की नाही. तर ते पोस्टर चांगलं असलं पाहिजे. त्या पोस्टरमध्ये तुमच्या चॅनलमध्ये काय तुम्ही दाखवणार आहात त्याची उत्सुकता त्या पोस्टरमधून दिसली पाहिजे. महत्त्वाचं म्हणजे तुम्ही एक राजकीय चॅनल बनवताय आणि समजा एक उदाहरण सांगायचं झालं तर सध्याच्या राजकीय परिस्थितीबाबत या नेत्याने केले खळबळजनक विधान असं सांगायचं. नेत्याचं नाव नाही टाकायचं त्याच्यात. नेत्याचं नाव टाकले तर खूप लोकांना माहिती असलं तर लोकं बघणारच नाहीत ओपन करून. या नेत्याने केले खळबळजनक विधान असं टाकले, या नेत्याने म्हटलं की कोण नेता आहे तो बघण्यासाठी लोकं उत्सुक असतात आणि त्याच्यावर क्लिक होतं. आता नेहमी लक्षात ठेवायचं की चॅनलमध्ये तुमच्या चॅनलवर त्या व्हिडिओवर क्लिक केलं की तुम्हाला सगळं काही पैसे वगैरे मिळायला असं होत नाही. थंबनेल ही पहिली गोष्ट आहे तुमची की जी तुम्हाला जी लोकांना क्लिक करायला लावते तुमच्या व्हिडिओवर. आता तो व्हिडिओ क्लिक झाल्यानंतर व्हिडिओ आणि थंबनेल बरोबरच खाली एक आपण हेडिंग दिलेलं जे असतं, जे डिस्क्रिप्शनमध्ये किंवा टायटलमध्ये व्हिडिओच्या, ते हेडिंगसुद्धा तितकंच महत्त्वाचं असणं, म्हणजे थंबनेलवर लिहिलं ते जर तुम्ही टायटलमध्ये लिहिलात तरी चालतं.
तर म्हणून म्हटलं मी थंबनेलवरचं जे हेडिंग, तेच हेडिंग जर तुम्ही टायटल म्हणून दिलात का तर चालतं. फक्त त्या थंबनेलवर क्लिक केल्यानंतर जेव्हा व्हिडिओ स्टार्ट होतो त्यानंतर प्रेक्षकांना गुंगवून ठेवणं, तुमच्या व्हिडिओ बघायला लावणं हे तुमच्या भाषेवर अवलंबून असतं. तुमची भाषा कशी आहे, त्याच्यामध्ये तुम्ही जी मतं मांडताय ती कशी आहे, तुम्ही अडखळताय किती वेळा, तुमचं सगळी क्वालिटी आहे का आवाजामध्ये वगैरे वगैरे, ह्या ज्या गोष्टी आहेत त्या लोकं बघतात. तुम्ही वायफळ तर बोलत नाही ना, तुम्ही त्याच विषयाशी बोललं पाहिजे, उगाचच वायफळ चर्चा करू नये. अशा ज्या गोष्टी आहेत तुमच्या त्या लोकं ऐकत राहतात आणि त्याच्यावर ते ठरवतात स्किप करायचा, बघायचा, नाही बघायचा किंवा कसं. म्हणजे तुम्ही थंबनेल व्यवस्थित असला की तुमचा व्हिडिओ चाललाच असं होत नाही. थंबनेल फक्त एकच भूमिका बजावतो की तो त्या व्हिडिओवर क्लिक करायला लावतो लोकांना. त्याच्यावर क्लिक केलं की लोकं मग पुढे बघतात. मग तुमची भाषा व्यवस्थित असली पाहिजे आणि बोलताना तुम्ही व्यवस्थित एक तारतम्य ठेवून बोललं पाहिजे. लोकांना जे पचतं ते बोललं पाहिजे तुम्ही. भलेही तुम्ही मतं चुकीचे मांडा असं मी म्हणत नाही, तुम्ही मतं सत्यच मांडा, पण ते पटवून देण्याची तुमच्या ताकद तशी असली पाहिजे, तुमचा त्यातला अभ्यास असला पाहिजे. या गोष्टी आहेत मित्रांनो. आणि महत्त्वाचं म्हणजे नेहमी लक्षात ठेवा, पर्यटनादृष्ट्या जी चॅनल चालतात ही चॅनलसुद्धा खूप प्रमाणात चालतात. पण मी जे कुकिंग चॅनल जे आहे ते तुम्ही काहीही गुंतवणूक न करता फक्त वेळ काढायचा, तो पण अर्धा एक तासाचा वेळ काढायचा. एखादा पदार्थ बनवता, दोन मी शिकवत आहे, तोच बनवायला एक तासाचा वेळ म्हणजे खूप झाला, तेवढा वेळ काढायचा. आणि ते बनवतानाच ठरवायचं की आपल्याला किती मिनिटाचा बनवायचा, त्यानुसार तुम्ही कृती किती दाखवायची त्याच्यामध्ये, ते किती वेळ दाखवायची. आता समजा भात शिजवताय तुम्ही, तर भात शिजवल्यापासून अर्धा तास काय भातासमोरच दाखवू नका, तो मध्ये मध्ये पॉज करा व्हिडिओ. म्हणजे आता भात टाकला आहे तर तो अर्ध्या मिनिटांनी एवढ्या वेळ शिजेल, मग तो शिजायला आला डायरेक्ट की तेव्हाच व्हिडिओ परत सुरू करायचा. म्हणजे व्हिडिओ जोडण्याची आपल्याला कधी एक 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 व्हिडिओ जोडत बसा असं काही काम उरत नाही. तर मित्रांनो, ह्या काही गोष्टी मी तुम्हाला सांगितलं. आता महत्त्वाचं म्हणजे तुम्ही व्हिडिओ लोड केलात की टॅगलाईन ह्या महत्त्वाच्या असतात. टॅगलाईन एका मला youtuberनं सांगितलं की त्याचं यूट्यूब चॅनलच चालत नाही म्हणे, स्पोर्ट्सवर त्यानं बनवलं होतं. म्हटलं यूट्यूब चॅनल चालत नाही असं होत नाही, प्रत्येक स्पोर्ट्सचं पण चॅनल चालतं यूट्यूबचं, पण त्यानं बनवलं ते टॅगलाईन जो करायचा, टॅग म्हणजे काय असतं मित्रांनो, आता तुम्हाला हे टॅग शोधून कसे काढायचे, टॅग काय द्यायचं कसं काढायचं तुम्हाला समजा, तर तुम्ही नेहमी लक्षात ठेवा, यूट्यूबमध्ये जिथे आपण व्हिडिओ सर्च मारतो ना यूट्यूबवर जाऊन, तिथे एक तुम्हाला ज्या प्रकारचा व्हिडिओ बनवताय त्या प्रकारचं तुम्हाला टॅग सापडू शकतात, काय काय टॅग दिले पाहिजेत. उदाहरणार्थ तुम्हाला सांगतो, तुम्ही पर्यटनवर व्हिडिओ बनवताय आणि तुम्ही गोव्याला गेलेलात, गोव्याच्या पर्यटनावर व्हिडिओ बनवताय तुम्ही, तर वर गोवा असं टाईप करायचं, त्या यूट्यूबच्या सर्च बॉक्स असतो तिथं गोवा टाईप करायचं. मग गोव्याशी संबंधित लोकांना काय काय प्रश्न असतात पडलेले आहेत, काय काय सर्च मारले गेले आजपर्यंत, त्या ज्या गोष्टी असतील त्या तुम्ही टॅगमध्ये टाकून द्यायच्या. एक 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 टाईप करायची, कारण त्या कॉपी होत नाहीत माझ्या माहितीने. कॉपी झाल्या तर उत्तमच, त्या कॉपी होत नाही, कॉपी झाल्या तर उत्तम, त्या करून तुम्ही टॅगमध्ये टाकायचं. ओके, मग तुम्हाला असे टॅग सापडतात. आता तुम्ही समजा रेसिपीचा एक व्हिडिओ बनवताय, तर झट रेसिपी नावानं सर्च बॉक्समध्ये टाकलं, नुसतं रेसिपी टाकला तर तुम्हाला खूपशा रेसिपीशी संबंधित लोकांनी काय काय सर्च मारलं आहे ते खाली येतं, ते सगळ्या उचलून त्याच्यामध्ये टाकायचं आणि तुमचा मूळ पदार्थ आहे तो पण टाकायचा, मूळ पदार्थाचं नाव असेल ते पण टॅगलाईनमध्ये टाकून द्यायचं टॅगमध्ये, तर ते व्हिडिओ रन होतो. ओके, या गोष्टी आहेत मित्रांनो तुम्हाला जे सांगितलं ते सक्सेसफुल youtuber बनण्यासाठीच्या गोष्टी. आणि महत्त्वाचं म्हणजे एक नेहमी लक्षात ठेवायचं, मी तुम्हाला सांगितले की यूट्यूबवर व्हिडिओ बनवणं म्हणजे तुमचं जर भाषा चांगली असेल, तुम्ही व्यवस्थित लोकांना गुंगवून ठेवत असाल. आता मी तुम्हाला सांगितलं एक उदाहरण, रेसिपीच्या काळात रेसिपी तुम्ही बनवताय, तुम्ही व्हिडिओ लांबवलाय, समजा भात बनवण्याचा व्हिडिओ बनवा आपण, भात कसा बनवायचा असं एक छोटंसं आपण उदाहरण घेऊ. भात बनवायचा कसा, ह्याच्यात तुम्ही केला तर तुम्ही सांगितलं तांदूळ धुताय वगैरे, हे पटपट दाखवलं तुम्ही. आता भात शिजेपर्यंत तुम्ही व्हिडिओ तिथं दाखवत बसलेत तर तिथे गुंगून नाही लोकं राहणार मित्रांनो, तिथे गुंगून राहणार. मग त्यावेळी तुम्ही इतर परिसर दाखवला पाहिजे, ओके, किंवा मग पॉज केला पाहिजे व्हिडिओ आणि तुम्ही मग शॉर्ट व्हिडिओ बनवला पाहिजे. नाहीतर लोक एवढं भात तुमचा बनेपर्यंत व्हिडिओ तुम्ही दाखवला तर लोकं बघणार नाहीत. हे एक उदाहरण झालं, म्हणजे तुम्हाला ह्या गोष्टी पाळायला लागतील. आणि महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओला तुम्ही आठवड्यातून तुम्हाला लवकर मॉनिटराईज चॅनल करायचं असेल तर तुम्ही व्हिडिओ कॉन्स्टंटली बनवले पाहिजेत. आता मला विषय सापडला, आता मला वेळच मिळाला नाही असं म्हणून तुम्हाला कधीच मॉनिटाईज होणार नाही चॅनल. तुम्ही ॲक्टिव्ह राहणं यूट्यूबवर कायमस्वरूपी हे महत्त्वाचं आहे. तुम्ही आठवड्यातून एक आपलं हे ठेवून द्या की टार्गेट की आपल्याला आठवड्यातून 2 किंवा 3 व्हिडिओ बनवायचे आहेत, तर चालून जातात त्या गोष्टी. तर चॅनल आणि व्हिडिओ मोठे बनवायचे मित्रांनो. कसं असतं, यूट्यूब जे पैसे देतं तुम्हाला ना, ते तुमच्या वॉचिंग टाईम, वॉच टाईम तुमचा असतो त्याच्यावर देतं, नंतर तुमच्या व्ह्यूजवर येतं. व्ह्यूजवर कमी असतात त्याला, व्ह्यूज किती मिळाले ह्याच्यापेक्षा व्ह्यूज मिळाले म्हणजे काय, आता मी समजा एखादा व्हिडिओ सुरू केला आणि अर्धा मिनिट बघितला की माझा एक व्ह्यूज तुम्हाला मिळाला, पण तो व्ह्यूज काय कामाचा, मी अर्धा मिनिटच बघितला, मग तुम्हाला काही तुमच्या ह्याच्यावर जाहिराती अशा दिल्या जात नाहीत ज्याच्यातून तुम्हाला इन्कम मिळेल असं असतं. त्यामुळे तुमचा व्हिडिओ व्ह्यूजवर कधीही जाऊ नका, व्हिडिओ जरा मोठा बनवा, पण ते पाल्हाळिक असता कामा नये, लोकांना गुंगवून ठेवणारा असायला पाहिजे. या काळजी घ्या मित्रांनो, आणि तुमचं यूट्यूबवर तुम्ही एक सक्सेसफुल youtuber बना. तुम्हाला सर्वांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कळवा. व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चॅनलला तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटू पुन्हा एका अशा नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत नमस्कार.